Welcome to our channel. स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवर. आजचा विषय तर तुम्हाला लक्षात आलेलाच असेल. आजचा विषय आहे छोटे छोट्या बिझनेस आयडिया. आजच्या ह्याच्यात आपण बोलणार आहे छोटे छोटे जे बिझनेस आयडिया असतात त्या संदर्भात. तत्पूर्वी अजून काही जण येतात का आपण बघूया वाट. अजून थोडे जण आले की आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. तोपर्यंत जे कोणी आलेले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला काय वाटते ते मला पण कळेल, आपण तो विषय घेऊन बोलू शकतो. तर आजचा विषय तुम्हाला लक्षात आलेला असेल की छोट्या छोट्या बिझनेस आयडिया. तर ह्या अगोदर जे कोणी आलेले असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच सपोर्ट करा. आजचा विषय आपण निवडलेला आहे छोट्या छोट्या बिझनेस आयडिया. तर एक एक आपण छोटे छोटे बिझनेस आयडिया बघणार आहे, ज्यातून तुम्ही आपला स्वतःचा उद्योग उभारू शकता. जसं की छोटा बिझनेस छोटा जरी सुरू केला तरी तो मोठा करणं आपल्याच हातात असतं. त्यामुळं एक छोटी बिझनेस आयडिया घेऊन आपण आपली जर्नी चालू करू शकतो. तर आपण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला छोटे छोटे बिझनेस आयडियांबद्दल आज आपण बोलणार आहे. तर नक्की कंटिन्यू राहा आपल्याबरोबर. पुढे आपले विषय चालू होणार आहे छोटे छोटे बिझनेस आयडियांबद्दलचा. जे कोणी नवीन येतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला सपोर्ट करा, तसंच कमेंट करा. ज्यांना कोणाला हे चॅनल आवडलं असेल त्यांनी आपल्याला हार्ट पाठवू शकता. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा आणि एक कमेंट टाकून नक्की ठेवा. तर आपण एक छोटे छोटे जे बिझनेस आयडिया आहेत त्या आज बघणार आहोत. छोट्या बिझनेस आयडिया म्हणजे जसे की तुम्ही कोणता बिझनेस करू शकता यातनं तुम्हाला आयडिया मिळू शकते. त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओवर बनून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला सपोर्ट करा. ज्यांना कोणाला काही विचारायचे असतील प्रश्न तर त्यांनी विचारा. आपण सुरू करूया. नक्कीच बिझनेस आयडिया, भरपूर बिझनेस आयडिया आणलेले आहेत आज मी. छोटे छोटे बिझनेस आयडिया आहेत, परंतु त्यातून तुम्ही खूप मोठा इन्कम जनरेट करू शकता, त्यातनं तुमचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली ती देखील मला कमेंट करून नक्की सांगा. त्या ज्यांनी कोणी ती बिझनेस आयडिया निवडली त्याला सपोर्ट म्हणून सगळ्यांनी लाईक करा. तर आपले आजचा विषय जो आहे तो छोट्या छोट्या बिझनेस आयडिया, त्याच्यामध्ये सगळेजण करू शकतात असा जो बिझनेस आहे ज्यातनं तुम्हाला चांगला इन्कम होऊ शकतो, ज्यातनं तुमचा फायदा होऊ शकतो, ज्यातनं तुम्ही एक चांगला उद्योजक बनू शकता. तर तुम्ही कोल्ड किचन करू शकता. कोल्ड किचन म्हणजे जे ऑनलाईन डिलिव्हरी करतात त्यांच्यासाठी जे किचन असतं तसं किचन तुम्ही उभारू शकता. कोल्ड किचन सुरू करून झोमॅटो, स्विगी या ऑनलाईन डिलिव्हरी ॲप्सशी तुम्ही जोडून तुम्ही घरू राहून काही जास्त गुंतवणूक न करता तुम्ही उद्योजक बनू शकता. तर कोल्ड किचन चालू करणे ही एक बिझनेस आयडिया आहे.
ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. पुढची आयडिया आपण घेणारच आहे. तत्पूर्वी जे कोणी येतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन कोणी येत असेल चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या इथं येणार आहेत. आतापर्यंत बरेच व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत. आपल्या सगळ्यात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे पाटावर वंटा. रस्त्यावर जे दगडापासून पाटावर वंटा तयार करतात अशा बाबांचा मी स्वतः इंटरव्ह्यू घेतला होता आणि इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी बोललो होतो आणि त्यांनी त्यांच्या किमतीज वगैरे सांगितल्या होत्या. तर बऱ्याच जवळजवळ 46,000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि 700 ते 800 कमेंट्स पडल्या होत्या त्याला. तर असाच आपण अशीच बिझनेस आयडिया, ती एक बिझनेस आयडियाच आहे. तुम्ही ती आज पाटावर वंटा ही नष्ट होत चाललेली गोष्ट आहे. आज सगळे इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरतात. पाटावर वंटा, खलबत्ता, धुण्याचे दगड, जातं हे कोणीही वापरत नाही. पण ते आपल्याला असावं, माहिती असावं, आपली ती संस्कृती आहे ती जपण्यासाठी म्हणून तो व्हिडिओ मी केला होता. तर त्या व्हिडिओला भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर आता दुसरी बिझनेस आयडिया आपण घेणार आहे. <clears throat> आतापर्यंत आपण जी एक आयडिया बघितली त्याच्यामध्ये ज्यांना कोणाला ती बिझनेस आयडिया आवडली असेल कोल्ड किचनची तर त्यांनी लाईक करा. दुसरी आपली बिझनेसची आयडिया असणार आहे डिजिटल मार्केटिंग. तर डिजिटल मार्केटिंग करून जसं की तुम्ही घरी राहून घरी एखादा PC, internet, mobile या गोष्टी तुमच्याकडं असतील तर तुम्ही कॉन्टेंट राईट करून किंवा शॉर्ट व्हिडिओज वगैरे बनवून डिजिटल मार्केटिंग, व्यवसायाचं डिजिटल मार्केटिंग करून देण्याचा बिझनेस सुरू करू शकता, ज्यातून तुम्हाला चांगल्या सर्व्हिस चार्जेस मिळतील. तर ही एक दुसरी बिझनेस आयडिया होती. तिसरी आहे आपण ई कॉमर्स स्टोअर चालू करू शकतो. ई कॉमर्स स्टोअरवर तुम्हाला जे काही ज्या गोष्टी ऑनलाईन विकू शकता त्या सर्व गोष्टी तुम्ही ई कॉमर्स बिझनेस, ई कॉमर्सची एक वेबसाईट घेऊन त्याच्यावरनं तुम्ही करू शकता. नंतर आता सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्या आत्ता जास्तीत जास्त चालणारा बिझनेस म्हणजे फिटनेस कोचिंग. आजकाल मोटापा असणारी भरपूर लोकं आहेत ज्यांना फिटनेस करायचं असतं, पण मग त्यांना फिटनेस कोचिंग म्हणून तुम्ही सर्व्हिस देऊ शकता आणि त्यातनं तुमचं एक वेगळं स्थान निर्माण करू शकता. पुढचा <clears throat> हेल्थ फूड कॉफी पण आपण कॅफे पण तुम्ही चालू करू शकता. हेल्थ फूड जसं की वेगवेगळे हेल्थ फूड तुम्ही ठेवून त्याच्यामधनं तुम्ही त्याचा एक कॅफे छोटासा बनवून त्याच्यावर तुम्ही विकू शकता आणि त्यातनं तुम्ही चांगल्या प्रकारे इन्कम मिळवू शकता. पुढं आहे मोबाईल ॲप डेव्हलपमेंट. तुम्ही जर ॲप डेव्हलपमेंटचं काही शिकलेलं असाल तर त्याच्या रिलेटेड पण तुम्ही मोबाईल ॲप डेव्हलपमेंटची छोटासा बिझनेस चालू करू शकता. आता सगळ्यात जास्त चालणारा आणि सर्वात फायदेशीर असा दुसरा बिझनेस आहे तो म्हणजे इव्हेंट प्लॅनिंग. आजकाल तुम्ही बघता की आजकाल लग्न, बर्थडे, बेबी शॉवर किंवा अजून बरेचसे असे कार्यक्रम असतात, या ही लोक अरेंज करतात आणि त्यांना त्यांचा तो इव्हेंट चांगला होण्यासाठी इव्हेंट प्लॅनरची गरज असते. तर तुम्ही इव्हेंट मॅनेजमेंटचा एक बिझनेस चालू करू शकता. हा एक बिझनेस याच्यामध्ये आहे. तर तुम्ही ग्राफिक डिझायनर आणि ॲडव्हर्टाइजमेंट ही सर्व्हिस देऊन देखील एक छोटासा बिझनेस ज्याच्यामधनं तुम्ही चालू करू शकता. तर ह्या बिझनेस आयडिया आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा बिझनेस आयडिया पाहिल्या, 9-10 बिझनेस आयडिया पाहिल्या. तर तुम्हाला त्या कशा वाटल्या त्या नक्की कमेंट करून मला सांगा. नंतर तुम्ही अजून पुढं ज्या छोटी बिझनेस आयडिया अजून आपण सांगणार आहे की तुम्ही पेट केअर सर्व्हिसेस चालू करू शकता. आजकालच्या जमान्यामधला ट्रेंड आहे की एखादं मांजर किंवा एखादं छोटंसं कुत्र्याचं पिल्लू पाळतात, तर त्यांना त्यांची केअर घेण्यासाठी pet care services, dog walking किंवा ग्रूमिंग हे सर्व तुम्ही त्याच्यामधनं करू शकता. दुसरं आहे अजून तुम्ही ज्या कोणत्या गोष्टी शिकलेला असाल, जर तुम्ही ज्या कोणत्या गोष्टीमध्ये पारंगत असाल तर त्या गोष्टीची तुम्ही कन्सल्टिंग देण्याचं काम सुरू करू शकता. जसं की तुम्ही इन्शुरन्समध्ये असाल तर इन्शुरन्स ॲडवायझरचं काम करू शकता. नंतर तुम्ही शिक्षक असाल तर स्टुडंटच्या फ्युचरसाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे ह्यासाठी तुम्ही कन्सल्टिंग देऊ शकता. तर हे छोट्या मोठ्या अजून बिझनेस आयडिया आपण पुढे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली ती नक्की मला व्हिडिओच्या इथं कमेंट करून सांगा. कोणाला काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारा किंवा सांगा. तुमची काही आयडिया असेल तर ती देखील तुमची आयडिया सांगा. तुमच्या नावासह मी तुम्हाला आयडिया वाचून दाखवणार आहे. तुम्ही देखील व्हिडिओमध्ये येऊ शकता.
व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओला सपोर्ट करा आणि आपण जे लाईव्हमध्ये जे काही विषय घेत आहोत ते विषय तुम्हाला कसे वाटतात ते कालचा एक विषय आपण घेतला होता की बिझनेसचं अकाउंटिंग केलं पाहिजे का, उद्योग छोटा असू देत किंवा मोठा असू देत, बिझनेसचं अकाउंटिंग केलं पाहिजे का, या विषयावर आपण बोललो होतो. तर तुम्हाला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी समजलं असेल की बिझनेसचं अकाउंटिंग केलं पाहिजे का केलं पाहिजे, तर त्याची कारणं पण आपण पाहिली होती. त्यात ज्यांना कोणाला त्यांना हा व्हिडिओ पाहायचा असेल तर कालची लाईव्ह पाहू शकता. कालच्या लाईव्हला आपण त्या संदर्भात बोललेलो आहे. आजचा विषय हा छोट्या छोट्या बिझनेस आयडिया याबद्दल आहे. तर अजून आपण ह्याच्यामध्ये अजून खूप अशा बिझनेस आयडिया आहेत ज्या तुम्ही करू शकता. तर ज्याच्यामध्ये आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आणि जास्त चालणारं म्हणजे दुसरी बिझनेस आयडिया आहे डे केअर. तुम्ही डे केअरसुद्धा चालू शकता, कारण ज्या लोकांना ज्या स्त्रियांना जॉब करायचा असतो त्या स्त्रिया आपली मुलं डे केअरमध्ये सोडून जॉब कंटिन्यू करतात. तर डे केअर हा एक चांगला बिझनेस आहे ज्यातनं तुम्हाला चांगला इन्कम मिळू शकतं आणि ज्यांना कोणाला जॉब करायचा आहे त्यांना एक चांगला ऑप्शन आहे की ते मुलांना डे केअरमध्ये ठेवून जॉब कंटिन्यू करतात. तर दुसरं अजून आपल्याकडं भरपूर बिझनेस आयडिया आहेत. लाईक कोणी करत, लाईक नक्की करा, व्हिडिओला सपोर्ट करा. अजून एक बिझनेस आयडिया तुम्हाला छोटीशी आणि चांगली बिझनेस आयडिया सांगतो. जर तुम्ही योगा शिकत असाल किंवा शिकलेले असाल तर योगा क्लासेस किंवा योगा स्टुडिओ तुम्ही चालू करू शकता. आरोग्याच्या दृष्टीनं आणि फिटनेसच्या दृष्टीनं आजकाल सगळी लोकं त्या कडं वळालेले आहेत. त्यामुळे कोणाला योगा शिकायचं असतं किंवा कोणाला फिटनेसचे ट्रेनिंग घ्यायचं असतं तर ते तुमच्याकडं येऊ शकतात. त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे सर्व्हिस देऊन तुमचा बिझनेस पण चांगला करू शकता. तर ही एक बिझनेस आयडिया आपण करू शकतो. आता अजून एक छोटी बिझनेस आयडिया तुम्हाला सांगतो, ती म्हणजे मोबाईल रिपेअरिंग सर्व्हिसेस. आजकाल मोबाईलशिवाय कोणाला काही होत नाही, मोबाईलशिवाय कोणाचं पान हलत नाही असं म्हणलं तरी चालेल. मोबाईल एक मिनिट नसला तरी लोकं राहू शकत नाहीत आणि अशा लोकांकडचा मोबाईल समजा बिघडला तर ते लवकरात लवकर चांगली सर्व्हिस देणारे रिपेअर सेंटर बघतात. तर तुम्ही मोबाईल सर्व्हिसेस रिपेअरिंग सर्व्हिसेस देण्याचा व्यवसाय देखील करू शकता, ज्यामधून तुम्हाला चांगला इन्कम मिळू शकतो.
तुम्ही जर टॅक्स कन्सल्टंट किंवा फायनान्समध्ये असाल तर फायनान्स कन्सल्टंट म्हणून देखील जॉब तुम्ही छोटासा उद्योग चालू करू शकता. लोकांना फायनान्सबद्दल कन्सल्टिंग करून त्याचे चार्जेस घेऊन तुमचा विषय व्यवसाय चांगल्या प्रकारे इस्टॅब्लिश करू शकता. ज्या कोणत्या सर्व्हिसेस लोकांची गरज ओळखून लोकांच्या गरजेचे कारण आणि त्याची सोल्युशन शोधून तुम्ही जो कोणता बिझनेस चालू कराल त्या बिझनेसमधनं तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला इन्कम होऊ शकतो. तर तुम्हाला बिझनेस जर करायचा असेल तर तुम्हाला लोकांची गरज काय आहे ते शोधावं लागेल आणि त्याला सोल्युशन काय देऊ शकता असा तुम्ही बिझनेस उभा करू शकता. तर आतापर्यंत आपण बरेच छोटे मोठे बिझनेस बघितले, त्यामध्ये तुम्हाला जो आवडला असेल तो बिझनेस तुम्ही कमेंट करून सांगा किंवा व्हिडिओला लाईक करा किंवा हार्ट टाकू शकता. जे कोणी लाईव्हला नवीन येतात त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ, असेच नवनवीन विषय घेऊन आपण लाईव्ह येणार आहोत. कालच्या लाईव्हमध्ये एक विषय घेतला होता की छोटे उद्योग असू देत किंवा मोठे उद्योग असू देत, त्यांनी अकाउंटिंग केलं पाहिजे का? तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन पहा. त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. तुम्ही शिक्षक वगैरे असाल तर ट्युशन्स वगैरे घेऊन देखील छोटासा तुमचा इन्कम सोर्स तयार करू शकता. ज्यांना गार्डनिंगची आवड आहे ते गार्डनिंग कन्सल्टन्सी म्हणून कन्सल्टंट म्हणून काम देखील करू शकतात. हे देखील एक छोट्या छोट्या बिझनेस आयडिया आहेत. तुम्हाला जर ड्रायव्हिंग येत असेल तर ड्रायव्हिंगचं टीचर्स म्हणून तुम्ही छोटंसं म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल चालू करू शकता, ज्यातनं तुम्हाला चांगला इन्कम मिळू शकतो. कारण आजची ती काळाची गरज आहे. गाडी कोण नवीन घेणार म्हणलं तर ते अगोदर गाडी शिकतात. टू व्हीलर असू देत, फोर व्हीलर असू देत, आधी गाडी शिकतात. सगळेच शिकून गाडी घेतात असं नाही, काही लोक गाडी अगोदर घेतात आणि नंतर गाडी शिकतात. तर नक्की त्यांच्यासाठी तुम्ही कार ड्रायव्हिंग स्कूल चालू करू शकता, ड्रायव्हिंग स्कूल चालू करू शकता. यातल्या तुम्हाला ज्या कोणत्या आयडिया छोट्या बिझनेसच्या आवडल्या असतील तर तुम्ही त्या लाईक करा, शेअर करा. टिफिन सर्व्हिसेस देऊ शकता. अजून एखादा एक घरगुती जर कोण बिझनेस करणार असेल तर त्यांनी टिफिन सर्व्हिसेस देऊ शकतात. बॅचलर लोक जिथं असतात जास्त, तिथं जिथं कंपन्या आहेत अशा ठिकाणी तुम्ही टिफिन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकता, ज्यातनं तुम्हाला चांगला इन्कम होऊ शकतो आणि त्यातनं तुमचं ब्रँड होऊ शकतो. पुढं अजून अजून जर असेल तर फिटनेसचं तर तुम्हाला माहिती झालेलंच आहे. फिटनेस ट्रेनर म्हणून किंवा योगा टीचर म्हणून देखील तुम्ही काम करू शकता. या छोट्या छोट्या बिझनेस आयडिया आपण आत्तापर्यंत जेवढ्या बिझनेस आयडिया बघितल्या त्याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात चांगल्याच आहेत. जर तुम्हाला यातली एखादी बिझनेस आयडिया करायची असेल तर ती नक्की तुम्ही ट्राय करा, ज्यातून तुम्हाला चांगले इन्कम मिळेल. कोणताही बिझनेस ज्यावेळेस आपण करतो तर त्या बिझनेसचा एकच मेन मोटो असतो की आपल्याला काहीतरी पैसे मिळावेत. तर आपल्याला काहीतरी पैसे मिळवण्याच्या दृष्टीने आत्तापर्यंत मी छोटे छोटे बिझनेस आयडिया सांगितल्या, त्यातली तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. आपला वॉच टाईम 20 मिनिटाचा आत्तापर्यंत झालेला आहे. तर आता आजचा व्हिडिओ आपण इकडं थांबूयात. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट टाका. तुमच्या सपोर्टची आता गरज आहे तर तेवढा सपोर्ट द्या. आणि आजचा विषय तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन कोणी असेल तर नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि एक कमेंट नक्की टाका माझ्यासाठी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवू. आजच्या छोट्या छोट्या बिझनेस आयडिया तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशा नवीन विषयासह, तोपर्यंत बाय बाय.